आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला ताईंनो, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावं ईश्वरचरणी प्रार्थना. आज खूप छान व्हिडिओ होणार आहे, कारण की जे काही मी घरी बनवलेलं आहे ना, तूप काढलं त्या पाण्यापासून मी पनीर बनवलं, त्याची रेसिपी आज. तर व्हिडिओ आवर्जून बघा, लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या ताई नवीन असतील ना त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, लाईक पण करा, शेअर पण करा. तर चला व्हिडिओ बघू. चला मी आता इथं तीन वस्तूंपासून मस्तपैकी बेसन पीठ टाकून चिला बनवणार आहे. इथं मी घेतलेले 2 वाट्या अंदाजाने बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आहे ना मिरच्या, हिरवी मिरची, अद्रक, लसूण असं अदर अदर कुटून घेतलेले ते इथं टाकलेले. त्यानंतर धना पावडर टाकलं, हिंग टाकला आणि आता थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर चला आता हे सर्व काही ना साईडला ठेवते मी. आणि त्या तीन वस्तू कोणत्या आहेत त्या तुम्हाला सांगते. आता इथं आहे ना आधी कोथिंबीर मस्तपैकी धुवून घेतलेली मी, ती कापून घ्यायची. कैचीच्या साहाय्याने मी इथं कोथिंबीर कापलेली, तुम्ही सुरीने सुद्धा कापू शकता किंवा पावशेने सुद्धा कापू शकता. तर अशा प्रकारे कोथिंबीर छान धुवून घेतली होती, ती आता इथं कापून घेतलेली. आणि आपल्याला आता हे थोडं साईडला ठेवायचे. आणि त्या कोणत्या तीन वस्तू आहे त्या तुम्हाला मी इथं किसून दाखवणार आहे. बघा आधी घेतलेली मी इथं काकडी, काकडी किसून घ्यायची आपल्याला. नंतर गाजर आणि बटाटा ह्या तीन वस्तूंपासून आपल्याला चिला बनवायचा आहे, पण ते पण एकदम चवीदार, खूप छान, शरीरासाठी खूप आपल्याला पौष्टिक असं. तर बघा काकडी किसल्यानंतर साईडला केल्यानंतर गाजर पण इथं मी किसून घेणार आहे. गाजर पण इथं किसून घेतला. आता गाजर पण आपल्याला साईडला करून घ्यायचा आहे. हे बघा आता बघा हा बटाटा घेतला, याची पण साल काढून धुवून घेतलेला याला पण छान मस्त असं किसून घ्यायचं आहे. आमच्या ना 3-4 दिवसापासूनचे आमच्या माझ्या मोठ्या जेठच्या घरी आहे ना कानबाईचा उत्सव होता, तर 3-4 दिवसापासूनचं तिकडं जाणं येणं होत होतं. खूप छान प्रकारे आमचा कार्यक्रम झालेला आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पण येत नव्हते, कारण मी अपलोडच करत नव्हती. तिथला व्हिडिओ मी तुम्हाला एक दाखवला होता, आमच्या सर्व काही कार्यक्रमाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता आणि शॉर्ट व्हिडिओ तर तुम्हाला टाकतेच आहे. तर चला आता या बेसन पिठामध्ये आपण बघा बटाटा टाकून घेतला, काकडी टाकून घेतली किसलेला, त्यानंतर हा गाजर पण टाकून घेतलेला आहे. तर छान मस्त असा कार्यक्रम आमचा तिथं झालेला आहे.
तर आता इथं पाणी टाकून हे पीठ आपल्याला मस्त भिजून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, अशा प्रकारे. अशा प्रकारे ना मस्त हे पीठ मी इथं भिजून घेतलेलं आहे. आणि आपल्याला हे आहे ना, हे आता बॅटर तयार झालेलं आहे आपलं. याला आहे ना 10 मिनटं आपल्याला मुरू द्यायचं आहे. मी आता हे साईडला ठेवते. हे बघा, छान प्रकारे आपलं बॅटर इथं तयार झालेलं आहे. आणि आपल्याला आहे ना चवीसाठी थोडा निंबू पिळून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला आहे ना पचनाला पण हलका होतो आणि खायलासुद्धा चव वाढते. निंबू पिळून दिला, आता साईडला ठेवायचं आहे आपल्याला 10 मिनटं. तर आपल्या इथं 10 मिनटं झालेले आणि बघा मी गॅस पेटवून तवा ठेवलेला आहे. 1 चम्मच बॅटर आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे आणि असं चम्मचने आपल्याला पसरून घ्यायचे किंवा हाताला पाणी लावून हाताने पसरून घ्यायचे. मी इथं छोटा चम्मच घेतलेला आहे, त्याने पसरून घेतलेलं आहे सगळं मस्त. आता याच्यावर थोडं झाकण ठेवायचं आहे. बघू, हे बघा पलटून दिला मी एक भाग, नंतर हा भाग पण असा पलटून घ्यायचा आहे आपल्याला. छान आपला चिला इथं झालेला आहे. दिसायला पण सुंदर आणि खायला पण खूप छान आणि खूप टेस्टी. आता की नाही आपल्याला इथं अजून दुसरा एक बनवून दाखवते मी तुम्हाला. हा बघा छान झालेला आहे ना. आता अंशू गेले राकेशला द्यायला. आता हा पण बनवून घेते. याला पण तसंच पसरून दिलं, त्यानंतर झाकून दिलं. आता बघू, आता पलटून द्यायचं आहे. झालेला नाही अजून, आत्ता झाला, आता पलटून द्यायचं आहे आपल्याला. एक नंबर चिले आपले इथं झालेले आहे. आणि आहे ना यांना चालत नाही हे असं बेसन पिठाचं, त्यांचा हात दुखतो, त्यासाठी त्यांना आहे ना मूग बनवून दिले मी. मूग आहे ना भिजायला टाकले होते रात्री, त्यानंतर सकाळी शिजवून घेतले त्यांना.
हा पण चिला आपला इथं तयार झालेला आहे. याला पण आता तव्यावरून काढून घेते. अशाच प्रकारे 3-4 चिले मी इथं बनवून घेतले. आमच्या सर्वांचा नाश्ता मस्तपैकी झाला. आता यांच्यासाठी मूग बनवते. तुम्ही टमाटा सॉससोबत खा किंवा मिरच्या तळल्या त्याच्यासोबत खा. आता इथं कढई ठेवलेली मी गॅस पेटून, त्याच्यामध्ये राई, जिरं आणि टमाटे, अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. थोडं धना पावडर थोडंसं टाकायचं आहे, थोडी चटणी, थोडी हळद आणि जे काही मूग आहे ना मी शिजवून घेतलेले ते आपल्याला इथं टाकून घ्यायचे. सकाळी सकाळी मूग शिजायला टाकून घेतले होते मी अंघोळ वगैरे करून. त्यानंतर मग नाश्ता बनवायला सुरुवात केला. यांच्यापुरता बनवायचा आहे हा मुगाचा नाश्ता. साईडला दूध गरम करून ठेवलेलं आहे. थोडी कोथिंबीर कापते इथं. कोथिंबीर टाकून आहे ना आपण जेही काही बनवतो ना त्याची चव वाढून जाते. अशा प्रकारे बघा मुगाचा नाश्ता आपला इथं तयार होतोय. 5 मिनिटं आपल्याला इथं राहू द्यायचं आहे. छान झालेला आता एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. पूर्ण सुके झाले मस्त बघा. आणि छान प्रकारे मी इथं काकडी, गाजर आणि मुळा याच्याने प्लेट सजवून दिलेली. तर चला आता देते यांना. तर चला कसा वाटला आजचा हा छोटासा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या काही नवीन ताई असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. आज पुरता एवढाच व्हिडिओ. भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.